मी रंजना भोपी पुन्हा एकदा तुमचं आगरी मेजवानीमध्ये स्वागत करत आहे. आज आपण करतो सुक्या बोंबलाची भाजी. त्याच्यासाठी मी सुक्या बोंबील घेतलेत, एक कांदा चिरून घेतला, एक टोमॅटो घेतलाय, हे मी माठाचे देखणं घेतलेत. माठाचे जाड देखणं असतात ते बाजारात मिळतात, ते नाही घेतलं तरी चालेल, तुम्ही शेवग्याची शेंग टाकली तरी चालेल, ते मी घेतलेत. बटाटे 2 घेतले चिरून, आगरी मसाला, गरम मसाला, हळद, कांदा लसूण मसाला, जिरं आणि मोहरी, 2 मिरची घेतली, कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर चला आपण भाजी बनवूया. तापत ठेवली होती, त्याच्यात आपण घालणार आहोत हा चिरलेला कांदा, कढीपत्ता, 2 मिरच्या, यांना आपण परतून घेऊया. त्याच्यातच जाणार आहे आपला हा चिरलेला टोमॅटो. पारंपरिक भाजी आहे, छान लागते सुक्या बोंबलाची. कोणाला जमत नाहीये कसं बनवायचं, सुकी बटाटे घातली, त्याच्यात वांग घातलं तरी चालतं. मी आता बटाटे वापरते. आगरी पद्धतीची पारंपरिक डिश आहे. थोडं आपण परतून घेऊया. चांगला आपण 1 मिनिट परतून घेतलेला आहे. आता आपण याच्यात घालणार आहोत मसाले. हा कांदा लसूण मसाला आहे, आम्ही घरीच बनवलेला आहे. हळद, गरम मसाला, 2 चमचे आपण आगरी मसाला घालूया. थोडं जिरी आपण तेलावर नाही टाकलं कारण ते मग करपून जातं, वर टाकते मी. प्रत्येकाची पद्धत वेगळी असते, तशी आगरी पद्धत ही एकसारखी असत नाहीये. जसं 12 कोसावर म्हटलं जातं, 12 कोस गेलं की पद्धत भाषा, बोलणं चालणं बदलते, तशी पद्धतही बदलते. आम्ही इकडे नेरळ बदलापूरचे आहोत. बदलापूर माझा सासर आहे, माहेर नेरळ आहे. दोन्हीकडची पद्धत मी यूज करते. काही आईकडनं शिकले, काही सासूकडनं शिकले. अशा पारंपरिक डिश मी दाखवते. याच्यात घालणार आहोत आपण बटाटी.
त्याच्यातच जाणार आहे ती माठाची देखणं. खूप छान चव यांना लागते. तुम्ही याच्यात आपला दुधी भोपळा, आपला सफेद वांगा मिळतो तो घातला तरी छान लागते चव. आपण याच्यात घालणार आहोत पाणी. एक उकली आली का आपण बोंबील घालणार आहोत, कारण बोंबील मी छोटे घेतले, त्यांना चव छान असते. आत्ताच घातले ते बटाटे शिजेपर्यंत ते जाम शिजतील, म्हणून आपण याला एक उकली काढूया, नंतर आपण बोंबील घालूया. 5 मिनिटं आपली झालेली आहे, चांगली उकली आली आहे. बटाटाही अर्धा कच्चा शिजलेला आहे. आपण आता त्याच्यात हे बोंबील स्वच्छ धुवून घेतलेत ते घालूया. कोथिंबीरही घालूया थोडी, चवीपुरतं मीठ घालूया आणि पुन्हा आपण मिक्स करून 5 मिनिटं ठेवून देऊया का आपला रस्सा तयार होईल भाजी. पुन्हा 5 मिनिटं आपण झाकण ठेवूया. 5 मिनिटं झालेली आहेत, आपली भाजी रेडी आहे. चांगली तली सुटले. गॅस बंद करूया. आपण बटाटा वापरला त्याच्यामुळे चांगला थिकनेस आलेला आहे याला. छान सुगंध झणझणीत अशी बोंबलाची भाजी झालेली आहे. आपण आता काढून घेऊया. अशा प्रकारे आपण बोंबील बटाट्याची भाजी तयार आहे. नक्की ट्राय करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. मस्त खा, स्वस्त राहा.